अ, नमस्कार मित्रांनो, आपण आज अ, आलो होतो घोटावडेमध्ये. एक भव्य दिव्य ओपनचं मैदान भरलंय, रोकडेश्वर केसरी पर्व तिसरे. अ, तर यामध्ये आता एक सुंदर अशी जोडी पळाली. आपण बघू कोणती जोडी पळाली, सुट्टा निकाल घेतलाय. अ, दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, धीरज बेगडे.
धीरज बेगडे. आपल्या नंदीचं नाव काय सांगा एकदा?
लक्षा.
लक्षा. आणि आज अ, अखंड महाराष्ट्र ज्या बैलाची पूजा करतो किंवा नंदी समजतो अशा दशमिंद केसरी बकासूर सोबत पळाला आपला लक्षा.
हा.
अ, काय सांगताल, कसं काय नियोजन झालं होतं?
ते शेटने केलं होतं नियोजन. हा.
शेटने नियोजन केलं होतं. अ, मैदान तुमच्या गावचंच आणि अ, म्हणजे जवळपास तालुक्यातले म्हणा किंवा गावचीच बैल दोन्ही सोबत पळाले नंदी आज
हा, आपलंच मैदान आहे, गावचंच मैदान आहे. हा, गावचीच, आमच्या एकाच गावातली बैल आहे दोन्ही.
एकाच गावातले बैल आहे.
हा.
अ, काय सांगताल, ह्याच्या अगोदर कधी पळालेली का?
नाही पडली गाडी.
नाही पळाली, पहिल्यांदाच पळाली.
हा, पहिल्यांदा.
अ, काय स्पीड लागलं गाडीला?
चांगलं स्पीड लागलं.
चांगलं लागलं. कोणासोबत आज ड्रायव्हर कोण बसलो होता?
संतू ड्रायव्हर मोरगाव.
संतू ड्रायव्हर मोरगावकर. आज किती गटात पळाली?
आठव्या गटात.
आठव्या गटात. आणि तास क्रमांक तीन.
तीन.
अ, काय सांगताल, बकासूरचा स्पीड कसं आहे?
चा- चांगला स्पीड आहे. स्पीड म्हणजे आता सगळ्यांनाच माहिती आहे त्या स्पीड काय आहे ते.
सगळ्यांना माहिती आहे. आपल्या लक्षाबद्दल थोडस.
लक्ष आता चांगला पळतोय, अं, सगळ्यांनाच माहिती आहे आपलं बैल.
सगळ्यांनाच माहिती आहे.
हा.
अ, ह्याच्या अगोदर आता कुठं मागच्या मैदानात पळाला?
आता वडगावला पळाला होता.
वडगावला पळालेला.
हा.
अ, तिथं किती नंबर राहिलेला फायनलला? गुलाला
तो फायनलला होता, फाय गुलालाचा मानकरी होता.
तिथं कोणासोबत पळालेला?
तो सुंदर होता बाटवड्यांचा. हा.
बाटवड्यांचा सुंदर. अ, कुणाच नाव गाडी पळती?
आपल्याच अं, स्वतःच्या नाव पडते, अजित बेगडेंच्या नाव पडते.
अजित बेगडेंच्या नावावर.
हा.
अ, ते इथलं बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आहेत मुळशी तालुक्याचे, त्यांच्याच नावावर पळती.
हा, अध्यक्ष आहे मुळशी तालुक्याचे. हा हा.
आणि त्यांच्या गावचं आज मैदान थोडक्यात गावच्या मैदानात अ, मोठा पायरा झाला.
हा, गावचं. हा.
कसं काय, एक तर बकासूरचा पायरा करणं म्हणजे सोपं गोष्ट नाही आता.
नाही नाही.
अ, बरेच नंदी लाईन लावून आहेत की आपल्याला मिळावा, आपल्या गळ्यात पडावा.
हा.
तर आज अ, तुमच्या गावचं मैदान आणि तुमच्या लक्षासोबत पळाला.
तो बी गावातलाच आहे म्हणून आम्ही गावातली गाडी आणली.
गावातली गाडी आणली, गावातली गाडी आणली आणि आज अ, सुट्टा निकाल घेतला.
हा. हा.
गाडीला स्पीड पण चांगलं लागलं. तर संतू बद्दल काय सांगणार, संतू ड्रायव्हर मोरगाव यांच्याबद्दल?
त्यांचं काय सांगायचं कमीच आहे, ते आपली कंटिन्यू तेच गाडी आणतात संतू ड्रायव्हर, आपले फिक्स ड्रायव्हर आहे ते.
लक्ष ते ड- गाडी आणतात.
हा, कंटिन्यू तीच गाडी आणतात.
अ, बकासूरची गाडी सहसा बबलू चाचा मारतात, पळवतात.
हा, बबलू चाचा आणतात. हा.
पण आज अ, कसं काय नियोजन झालं की आज संतू ड्रायव्हर यांनाच बसवावं गाडी?
आता त्यांचं बी हे होतं की म- बकासूर आणायचं इच्छा होती म्हणून आज त्यांना बसवलं.
हा, त्यांना बसवलं आणि त्यात त्यांनी अ, त्यांना यश पण आलं आणि गाडीने सुट्टा निकाल घेतला.
हा. हा हा.
सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीला पात्र झाली. आता या- ह्याच्यानंतर न काय नियोजन असन?
अजून तरी काय नाही नियोजन त्याचं.
अजून काय नियोजन?
नाही.
अ, काय अपेक्षा आहे तुम्हाला आता या मैदानात? घरचं मैदान आहे, गावचं मैदान आहे,
काय नाही, गाडी गुलालात राहावी एवढीच अपेक्षा आहे.
गाडी गुलाला तर चल, तुम्हाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा.
हा. डन.